नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबध्द शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापासून आपण एक मिरची लागवड तंत्रज्ञान ही सिरीज चालू केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा जो भाग आहे हा मिरची लागवड तंत्रज्ञान भाग 4 आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत मिरची लागवडीनंतर पहिली ड्रेंचिंग व दुसरी ड्रेंचिंग सोबतच पहिली फवारणी व दुसरी फवारणी. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत कीड व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. मित्रांनो, तर प्रत्यक्षात त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट मिळते आणि कशा पद्धतीने ते उत्पन्न घेतात. नमस्कार भाऊ, आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझे नाव दीपक राजाराम वाकचौरे. मी राहणार विंचूरगवळी, तालुका जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 7756085909.
धन्यवाद. तर दीपक भाऊ, तुम्ही मिरची किती वर्षापासून करता
मग 4-5 वर्षापासून लावतो.
आणि 4-5 वर्षापासून तुम्हाला या पिकामध्ये किती उत्पन्न मिळतं दरवर्षी?
दरवर्षी एकरी 4-5 लाख रुपये भेटतं.
तुम्ही जे लागवड करता ते दरवर्षी कोणत्या महिन्यात लागवड असते तुमची?
आपण डिसेंबर महिन्यामध्ये करत असतो.
डिसेंबर महिन्यामध्ये तुमची लागवड होते.
हो हो.
यावर्षी तुम्ही कधी लागवड केलेली आहे?
31/12/2023.
21/12/2023. अच्छा, आणि आज कंप्लीट हा जो मिरचीचा प्लॉट आहे तो किती दिवसाचा झालेला आहे?
आज कंप्लीट 15 दिवसात झालाय.
अच्छा, तर या अनुषंगाने तुम्ही आतापर्यंत किती फवारण्या आणि किती ड्रेंचिंग केलेल्या आहेत?
2 फवारण्या झाल्या आणि 2 ड्रिचिंग झाल्या.
अच्छा, तर यामध्ये सुरुवातीला आमच्या शेतकऱ्यांना हे सांगा की तुम्ही पहिली जे ड्रेंचिंग केलेली आहे ती कोणती आहे?
1261 आणि रेली गोल्ड.
1261 आणि रॅली गोल्ड.
हो.
तर त्यानंतर तुम्ही जे दुसरी ड्रेंचिंग केलेली आहे तर ते कोणती?
ती केली आहे एलेट आणि एमिडा.
एलिएट आणि एमिडा.
एमिडा
एलिएट आणि एमिडा ही दुसरी ड्रेंचिंग.
एमिडा. हो.
आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी. तर त्या अनुषंगाने पहिली फवारणी कोणती झालेली आहे तुमची?
पहिली फवारणी M45 22 10 आणि एमिडा.
M45 22 10 आणि एमिडा.
22 10 एमिडा.
याचं प्रमाण किती किती घेतलं होतं तुम्ही?
प्रमाण M45 30 घेतलं होतं, 30 ग्रॅम, 22 10चं 20 ग्रॅम आणि एमिडा 10, 8 ते 10.
हा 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 20 लिटरच्या पंपासाठी 8 ते 10 ml प्रति पंप असं तुम्ही घेतलेलं आहे, बरोबर?
हो.
त्यानंतर तुमची दुसरी जी फवारणी झालेली आहे ती कोणती आहे?
ते असाटामा फ्राईट आणि कडू.
अच्छा, तर दरवर्षी हेच थेरी वापरता का तुम्ही?
हो, दरवर्षी हीच थेरी असते.
तर त्या अनुषंगाने सुरुवातीला तुम्ही एकदम साध्या साध्या फवारण्या घेतलेल्या आहेत.
हो.
म्हणजे जास्त खर्च केलेला नाही.
नाही.
म्हणजे सुरुवातीपासून 15 दिवसापर्यंत जो नियोजन झालेला आहे त्यामध्ये जास्त खर्च केलेला नाहीये.
हो. नाही.
तर यानंतरची जे 15 दिवसानंतर तुमची फवारणी राहणार आहे ती कोणती राहणार आहे?
हो. ती आता डायरेक्ट आता 15 दिवस झालेले आहे.
हो.
मग 17व्या दिवशी आपण बेनिवा टाकतो.
17व्या दिवशी तुम्ही बेनेवा टाकता.
हो, बेनेवा.
हे दरवर्षी?
हो, दरवर्षी.
अच्छा, म्हणजे ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करतं म्हणून तुम्ही बेनेवा टाकता.
हो.
आणि त्याच्यानंतर बेनेवाचे हात तुम्ही किती घेता?
आपण 2 हात टाकतो.
अच्छा, पहिला हात हा 17व्या दिवशी,
17व्या दिवशी आणि एक 25व्या दिवशी.
आणि एक 25व्या दिवशी.
हो.
अशा पद्धतीने तुम्ही 2 हात बेनेव्याचे घेता.
हो.
हे दरवर्षी थेरी करता?
हो, दरवर्षी.